सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
हजारो मराठा समाज बांधव रस्त्यावर उतरलेला आहे. त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे याबद्दल काही दुमत नाही, परंतु आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागता कामा नये. एनटी आणि ओबीसी आरक्षणाला धक्का लागता कामा नये, यासाठी आम्ही या छत्तीस जिल्ह्यातून छत्तीस जिल्ह्यातले काय दोन दोन असे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे. हा केलेला आहे. जर याच्यामध्ये थोडक्यात फरक कसा असावा आणि दहा ओळीचा असावा, विषयाचं रूपांतर त्याच्यात झालं की वाचणाऱ्या विषयाचं गांभीर्य कळतं की कशासाठी.
अभय, तुम्ही मला फोन एक मिनिट, मला फोनवर बोला. मी आर के पवार कोल्हापूरवरून तुमच्याशी बोललो. नाही, आता ते बाकी बायोडेटा नको.
फोन सायलेंट करा.
मी आपल्याशी बोललो, नसेल तर तुम्ही घ्या. आता ते सगळे मराठा आरक्षणाच्या कामात लागलेले आहेत, सगळे जिल्ह्यातले, राज्यातले सगळे. आमचं निवेदन स्वीकारलं, आम्ही छत्तीस जिल्ह्यांना कळवलंय. आमचं निवेदन फक्त तुम्ही सामुदायिक खाली घेतलं.
ओके, चला खाली चला.
चला चला, बाकी कोण बोलणार आता?
Okay madam, चला चला चला.
चला.